Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
उमेदवार काय बोले, नाही. आज बघायचं तर आज बघा, हे भोसडीच्याने काय केलं चोरांनी इथं लावायचं नाही इथं अजिबात. नाही पडू दे की मला मला काय घेणे देणं नाही, दहा मिनिट नाही, पाच मिनिट, एक मिनिट सुद्धा चालवायचं नाही, बंद करायचं ते.
काय आहे?
नालायकांचं इथं येऊन तुम्ही प्रचार अजिबात करायचा नाही इथं. परत आलं तर बघा, मी आता सांगतो तुम्हाला. बंद करो, बंद करो.
आम्ही काय कामगार आहे?
कशामुळे विरोध करताय तुम्ही काय?
कशामुळे विरोध करतो म्हणलं तर ह्या भागातला आमदार दहा वर्ष झालं सुभाष देशमुख आहे.
हं, हं,
ह्या गल्लीत ह्या भागामध्ये एक रस्ता नाही, लाईटची सुविधा नाहीये.
हं, हं.
हे रस्ता जवळजवळ आता दहा वर्ष झालं हे रस्ता कच्चा आहे. गल्लीत कुठली व्यवस्था केलेली नाही. आणि मोदी सरकार म्हणतंय आम्ही लोकांना अन्न राशन कार्ड मधून फ्रीमध्ये देतो. राशन दुकानाला फ्रीमध्ये धान्य देत नाहीत, वीस रुपये घेतात. आणि त्याच्यामध्ये सुद्धा एका माणसाला कमी माल देतात, एका माणसाला चार किलो माल देतात. पस्तीस किलोचा हे नियम आहे त्याचा. आम्ही फुकट अनाज देतो म्हणून सांगतोय. एक नंबरचा खोटारडा मोदी आहे, एक नंबरचा देवेंद्र फडणवीस आहे.
आणि हे दिवसेंदिवस रे रेपिस्ट वाढायला लागले, ह्याच्याबद्दल काय तुमचं मोदी सरकार हे काय करत आहे, काय तुम्हाला काय वाटतंय?
कशाबद्दल?
रेपिस्ट रेपिस्ट हे जे रेप व्हायला लागले तर इकडं तिकडं,
हा हा हे रेप हे जे जे महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आहे, निव्वळ निर्लज्ज नालायक माणूस आहे ते. त्याला काडीची अक्कल नाही. त्यांनी तसंच त्याला जर लाज अब्रू राहिली असती तर हे बदलापूरचं आणि इथं जे रेप झालेला आहे, अति झालेला आहे, त्या स्वतःच्या जबाबदारीनं स्वतःची जबाबदारी घेऊन त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. हे नालायक उप गृहमंत्री आहे, काडीची अक्कल नाही यांना, फक्त यांना सत्ता पाहिजे. लोक मरू दे, राहू दे, जगू दे, त्याचं काय घेणे देणं नाही ह्या लोकांना. फक्त आम्हाला खुर्ची पाहिजे. लोकांचं गरिबाचं काय आहे ह्याचा विचार अजिबात सरकार करणार नाहीये. हे सरकार नालायक सरकार आहे एक नंबरचा. आणि फोडाफोडी करून राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण गढूळ करून सोडा या भडव्याने.
या साहेबांना आम्ही प्रचार करू देण्याचा करू देत नाही, आम्ही करू देणार नाही आहे.
काय कारण काय म्हणजे काय?
कारण काय, अन्नधान्य मला मिळत नाही आहे.
हं,
शांतीनगर अ, इथं पोलीस चौकीपाशी आमचे राशन दुकानचं कार्डाचं हे नोंद आहे, तरी आम्हाला कमीत कमी पंधरा वर्ष झालं ते आम्हाला आम्हाला अन्नधान्य मिळत नाही आहे.
हां, हं,
आम्ही गेलो ऑफिसमध्ये, कुंकुबाईमध्ये गेलो आणि खेड जिल्हा परिषदमध्ये झो झोन ऑफिसमध्ये जाऊन आम्ही नोंद केली आहे. इथं आम्हाला अन्नधान्याची व्यवस्था नाही आहे, रस्ते वगैरे काय याची इथली सुविधा नाही आहे,
हं.
एवढी काय व्यवस्था नाही आहे इथं चांगली. नुसतं नावाला आहे सरकार आहे फक्त, काय कामाची सरकार आहे नाही असं वाटत नाही आम्हाला.
आणि
फरहान ए.
वो कैसे है, उनका चेहरा भी नहीं देखे यहाँ के लोग. और वो तो छोड़ो, आमदार खासदार हो गए, नगर सेवक यहाँ के, तुम जो नगर सेवक है भाजपा के, एक दिन भी देखे नहीं.
आय हात रे, व्हायरल होने का क्या तेरे को?
इसमें कौन पहचानते बोलो तुम्हें? नगर सेवक पहचानते क्या तुम?
हां, जोर.
तर आपण इथं आहो आता फैजनगर येथे आहोत. ते भाजपची गाडी आहे ना, ते लावून उगाच प्रचार करते.
हां हां, जान जान.
इथं दहा वर्ष झालं भाजपचा आमदार आहे, त्यांनी एक दिवशी इथं येऊन बघितलं नाही काय झालं काय नाही झालं. नगरसेवक पण आहेत, त्यांनी एक दिवस बघितले नाही रोडला काय झालं, लोक कसे आहेत काय आहेत, गटर नाले काय पण साफ नाही. आणि फक्त हे आहे ना सरकार, हे भाजपची सरकार हिंदू मुस्लिम एवढंच बघायला लागली फक्त, आणि जातीभेद हेच करायला लागली, पुढचं काय बघित नाही, तेवढं करून यांचे सत्ता राबवायला लागली. हे एकदम घटिया सरकार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.